कधी कुठला प्रसंग आपल्यावर येईल काही सांगता येत नाही. म्हणून साथी मिले घाती तू अकेला भला. पोरांना व्यवस्थित सांगा, पुढचा प्रसंग काय असेल सांगता येत नाही. मुलींनो, जग बदलतंय, त्यामुळे स्वतःला मजबूत करा बेटा. खुद दर्द की दवा हो औरों से न दवा ले, सोफे पे मत पड़े पड़े पंखे की हवा ले. मेहनत से बनने वाले, मेहनत से बनने वाले पसीने की बात कर, मर्दों की तरह दुनिया में जीने की बात कर. हमसे न तो खाने की ना पीने की बात कर, मर्दों की तरह दुनिया में जीने की बात कर. त्याची गरज आहे, त्याची आवश्यकता आहे. मी सुद्धा काही सोचलं नव्हतं कधी की माझ्याकडून काय होईल. खरं म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा मी 10 वर्षाची होते, माझे पती 35 वर्षाचे होते. खतरनाकच मॉडेल होतं, मोठंच्या मोठं. मी नांदायला गेले तेव्हा 11 वर्षाची होते. हे 11 वर्षाची मुलगी काय करू शकते? मला पतीने हाकलून दिलं तेव्हा मी 20 वर्षाची होते. 10 दिवसाचं बाळ होतं. मी जगले, तुम्ही जगा. सासरने हाकललं, माहेरने हाकललं, मला कोणीही नव्हतं. त्यावेळेस मी भीक मागत होते रेल्वेत. 10 दिवसाची ओली बाळंती. बाळाचं नाळ मी दगडाने तोडलं होतं. 16व्या दगडाला नाळ तुटलं होतं. बाळ जवळ घेऊन मी रेल्वेत भीक मागत होते. माझा 1 नंबर शत्रू रेल्वेचा टिशी. ते दररोज मला खाली उतरवायचं. अरे बाई तिकीट नाही, तिकीट विदाऊट तिकीट, हा बाबा उतरो नीचे, उतरो नीचे, उतरो तो उतरो, दुसरी गाडी आपल्या बापाची, ये नाही तो और सही जा. मी गाड्या बदलल्या, मी स्वतःला नाही बदलू दिलं. म्हणून एक लक्षात ठेवा बाबा, भीक मागत मागतच मी पुण्यात आले. 3 गाड्या बदलल्या, आता मी पुणेकर झाले. आता मी पुणेकर झाले. विशेष म्हणजे मला समाजसेवा करायची होती, पण कशी करू मला कळत नव्हतं. मी शिकले पण नाही ना, मराठी चौथी पास, पण हाफ टाईम चौथी पास आहे मी. पण आता मी डॉक्टरेट आहे, मी आता डॉक्टरेट आहे. मी माझी मुलगी पहिले, मला जर दुसऱ्यांच्या लेकराची आई व्हायचं असेल तर स्वतःची मुलगी जवळ ठेवायची नाही. का पण लढा चालू होता का पण <clears throat> याचं कारण आहे. सिंधुताई सपकाळ, तू जर स्वतःची मुलगी जवळ ठेवली ना, दुसरे मुलगं सांभाळले ना, तुझ्यातली आई चुकेल. स्वतःच्या मुलीला अंधारात नेऊन खाऊ घालशील, सांभाळलेल्या मुलांना पाणी पाजून गाणं म्हणून झोपवशील. आई गलती करते, आई चुकू शकते. मला ते पटलं आणि मी माझी स्वतःची मुलगी पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दिली. त्यांनी 12वीपर्यंत सेवा सदनला शिकवलं, BAपर्यंत गरवारे कॉलेज, MSW Patangrao कदमांनी करून दिलं. आता माझी मुलगी एका मुलीची आई झाली आणि मी हजारो लेकरांची माय झाले बा.